Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, असे जगतवंदनीय विश्व शांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज भगवान बुद्धाचा महत्त्वपूर्ण उपदेश, की जो उपदेश मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, सुखाची झोप. तथागत सम्यक संबुद्ध एकदा आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत वेगवेगळ्या गावोगावी फिरत असताना एकदा धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एका गावावरून दुसऱ्या गावी जात असताना तथागतांना वाटेतच एक जंगल लागले आणि त्या जंगलापासून एक गाव अगदी जवळ होते. रात्र झाल्यामुळे तथागत सम्यक संबुद्ध श्रावस्ती येथील अरण्यात एका झाडाखाली मुक्कामाला थांबले. दुसऱ्या दिवशी सकाळी एक हस्तक नावाचा बौद्ध भिक्खू तथागतांकडे येऊन तथागतांना त्रिवार अभिवादन करून ते हस्तक बौद्ध भिक्खू तथागतांना आपल्याला रात्री झोप आली नसेल, कारण आपण ज्या झाडाखाली रात्रभर झोपलात त्या झाडाखाली गोखरू आहेत, झाडाचा पाला पाचोळा आहे, अंथरायला आपल्याकडे गादी नाही, थंडीचे दिवस असल्यामुळे पांघरायला काषाय वस्त्राशिवाय दुसरे गरम कपडे नाहीत. हिंस्र पशूंच्या नुसत्या आवाजांचा भयंकर त्रास झाला असेल, त्यामुळे निश्चितच झाडांच्या पालापाचोळ्यावरती आपल्याला सुखाची झोप लागली नसेल. अशा पद्धतीने ते हस्तक भिक्खू तथागत भगवंताला बोलल्यानंतर तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले, एखादे घर असे आहे की सुईच्या छिद्रा एवढी बाहेरून हवा येण्यासाठी घराला छिद्र नाही, अंथरण्याला फार उंच गादी आहे किंवा पांघरायला अगदी गरम कपडे आहेत आणि प्राण्यांचा व माणसांचा आवाज सुद्धा नाही, अशी व्यवस्था असलेल्या जागी सुखाची झोप लागेल ना? त्यावेळेला ते हस्तक भिक्षू म्हणाले, गाढ झोप लागेल. त्यावेळेला तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले, झोपण्याच्या सर्व सुख सुविधा असल्यावर झोपणाऱ्याला तृष्णा, राग, द्वेष, अहंकार, वासना असेल, तसेच माणसाला काही व्याधी आहेत, कुठला त्रास असेल किंवा मनामध्ये क्रोध आहे किंवा माणसाला अतिशय बिकट परिस्थिती आहे, गरिबी आहे, मनुष्य कर्जबाजारी असेल, त्याने दुसऱ्यांचे मन दुखावले असेल, अशा माणसाला सुखाची झोप येईल काय? आणि सुखाची झोप आली नाही तर प्रकृती बरी राहील का? त्यावेळेला हस्तक बौद्ध भिक्खू म्हणाले, सुखाची झोप येणार नाही भगवान आणि प्रकृती सुद्धा बरी राहणार नाही. तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, मी तुला निद्रानाशाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, यापासून मी परिपूर्ण मुक्त झालेलो आहो. माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा राग नाही, तृष्णा नाही, लोभ नाही, द्वेष नाही, मी कर्जबाजारी नाही किंवा अनेक प्रकारच्या कुठल्याही क्रोधामध्ये नाही, यापासून मी मुक्त झालेलो आहो. मग मला सुखाची झोप का बरे येणार नाही? तेव्हा त्यावेळेला ते हस्तक नावाचे बौद्ध भिक्खू म्हणाले, होय, गरिबी, कर्जबाजारीपणा, तृष्णा, राग, द्वेष, अनेक प्रकारच्या गोष्टींचा नाश केल्यावर सुखाची माणसाला अवश्य झोप येईल. मनुष्य प्राण्याला कायिक, वाचिक आणि मानसिक ही दुष्कृत्य या लोकी सुखाची झोप येऊ देत नाहीत. याचाच अर्थ थोडक्यामध्ये माणसाच्या मनात राग, लोभ, द्वेष, हाव, अहंकार किंवा कोणत्याही प्रकारची चिंता असली तर माणसाला मात्र सुखाची झोप येणार नाही. म्हणून माणसाने मनात कुठल्याही प्रकारचा लोभ, द्वेष, राग, अहंकार, हावरटपणा, मीपणा आणू नये. माणसाने सदा समाधानी असले पाहिजे, तेव्हाच मनुष्य प्राण्याला खऱ्या अर्थानं सुखाची झोप लागते आणि मनुष्याची प्रकृती सुद्धा चांगल्या पद्धतीने, उत्तम प्रकारे प्रकृती सुद्धा चांगली राहते. अशा पद्धतीने भगवंतानी माणसाला खऱ्या अर्थानं सुखाची झोप कशा पद्धतीने लागते आणि खऱ्या अर्थाने सुखाची झोप लागण्यासाठी कुठले कुठले विकार माणसाला नाहीसे करावे लागतात आणि ते नाहीसे केले पाहिजे, तरच माणसाला खऱ्या अर्थानं सुखाची झोप लागू शकते. हा भगवंताचा अत्यंत अनमोल असा हा उपदेश आपण लक्षामध्ये घेऊन आपण प्रत्येक माणसाने आपल्या जीवनामध्ये भगवंतानी सांगितलेले जे काही मनाचे विकार आहेत, ते विकार आपण नाहीसे करून आपलं जीवन व्यतीत करून खऱ्या अर्थानं सुखानं जीवन जगत राहावं. सुखाची झोप जर आपल्याला घ्यायची असेल तर हा उपदेश आपण लक्षामध्ये घेऊन आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करत राहावं. या भगवंताच्या बुद्धवचनाचा आपण सर्वांनी आपल्या जीवनामध्ये अंगीकार करून आपलं जीवन व्यतीत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. आपणा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. आपणा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. आपणा सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करतो. आणि जाता जाता मी आपणा सर्वांना एक आव्हान करतो की हे जे आपलं BUDDHABHUMI MAVSALA हे धार्मिक चॅनल आहे, या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करा, जेणेकरून भगवंताचे बुद्ध वचन, भगवंताची वाणी, तथागतांचा उपदेश हा प्रत्येकापर्यंत पोहोचेल, घराघरामध्ये आणि माणसाच्या मनामनामध्ये पर्यंत पोहोचेल आणि प्रत्येक मनुष्य भगवंताच्या विचाराप्रमाणे आचरण करून परिपूर्ण विकारातून दुःखमुक्त होऊन शुद्ध जीवन जगतील. या उदात्त हेतूने आपण या BUDDHABHUMI MAVSALA या धार्मिक चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा. नमो बुद्धाय, जय भीम.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.